ए आता हलवू नको काय.
काय करायचं माहिती आहे का? अरे
पहिला चेंडू वाईट पद्धतीचा.
कॅमेरा फिरवलं का नाही, त्या पुढे जाऊन उभं राहायचं.
माळेगाव वर्सेस लासूर यानंतरचा सामना टॉस सोडवण्यासाठी यायचा आहे. लासूर वर्सेस माळेगाव.
हो आकाश.
वाईट पद्धतीचा चेंडू.
शांत बस आता.
आणि चेंडू मारलेला, बघूया काय होतंय. कायच नाही.
अंपायरनी चार दिले, अंपायरनी चार दिले, अंपायरनी.
पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. चला, सामन्याला सुरुवात करा.
कडक मार.
आणि उंच उंच मारलेला चेंडू, बघूया काय होतंय. सिक्स, 6 धावा.
त्यामुळे जाऊ.
आणि पुन्हा एकदा मारला चेंडू, एक धाव झाली, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा.
इकडे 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 म्हणलं ते लाडवा गेलता होता मावचं मला माहित आहे की पप्प्याला होय. हा, त्याचा मोबाईल फुटला गेला का?
आणि पुन्हा एकदा ऑफ साईडला मारला चेंडू, बघूया काय होतंय. सिक्स, 6 धावा.
आयफोनच फुटला ती धडकले त्याला.
हे कसं मारतंय ते? कसा टाकू ते सरपट टाकू नाही, कसा टाकू?
अक्षय, पाय उचलून तोडा बॉल लागल.
वरून.
बेस्ट फिल्डिंग, रनांचा तुटोडा.
पकडा.
आणि
आणि जुळबारे नदी कुठं?
एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 24. एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 24. सामना सुरू ठेवायचा आहे. सामन्याला ब्रेक लागता कामा नये पंच. बरेच सामन्यात अजून. आणि पुन्हा उंच उंच मारलेला चेंडू 6 6 धावा घासाच्या पलीकडे हुसात.
डायरेक्ट उसात.
आणि पुन्हा ऑफसाईडला मारला चेंडू, बघूया काय होतो. 6 6 धावा.
अय.
वाईट पद्धतीचा चेंडू
तर नाव काय माझ्या?
आणि पुन्हा त्या दिशेने मारलेला चेंडू हुसात 6.
उसा.
3 बॉल 3 सिक्स मारला. बक्षीस द्यायचंय का कोणाला? 3 बॉल 3 सिक्स मारले, बक्षीस द्यायचंय का कोणाला?
कुठला?
विद्यमान सरपंच वर्गाचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सचिनजी डालपे यांच्याकडे बक्षीस आलेलं आहे. 101 रुपया.
संग्राम.
18 22 4 बॉल.
बोरगावचे विद्यमान सदस्य सचिनजी डालपे यांच्याकडे 100 रुपये बक्षीस आलेलं आहे. अक्षयसाठी पुन्हा एकदा मारलेला चेंडू, बघूया काय होतं. पुन्हा 6 6 धावा.
28 हा.
रणांचा तुटुडा आहे. बॅटीतनं काट काट आवाज येतो. बसला की डायरेक्ट घासाच्या पलीकडे उसात जातोय. आणि पुन्हा मारला 6 6 धावा.
आई शपथ.
रणांचा तुटुडा आहे. बक्षीस येतोय या कोणाला? धावसंख्या किती झाली मंदार? धावसंख्या झाली 2 ओव्हर समाप्तीनंतर 59.
वाईट पद्धतीचा चेंडू आणि पुन्हा मारलेला चेंडू डायरेक्ट सिक्स. बॉल हुडकाय जाऊ नका, गावणार नाही. बॅटीत नसतं खाटखाट आवाज येतोय, बसला की डायरेक्ट सिक्स. पुन्हा बघूया काय होतंय. पायाला लागला, खाली राहिला, एक धाव कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा. तिसरीचा प्रयत्न चालू, 3 धावा. Miss fielding.
Ayush जायचं का घरी? जाऊ की. उसात तू येते का रिंकू दादा सोबत? मी जातो.
हे क्रिकेटचं असं क्षेत्र आहे, एका बॉलामध्ये मॅच होऊ शकते, जाऊ शकते. त्या भावांसाठी रणजित जोरी यांच्याकडे 100 रुपये बक्षीस माझ्याकडे आलेलं आहे.
उसात उसात डायरेक्ट. 1 3
रणजित जोरी यांच्याकडे 100 रुपये बक्षीस आले बॅटिंगसाठी, बक्षीस घेऊन जायचंय.
सपला इशे.
हो पद्धतीचा चेंडू, ज्या शिवीची अखंड महाराष्ट्रभर चर्चा आहे असा बॉलिंग टाकतो परसू. पुन्हा एकदा मारलेला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा.
भैया एवढा चांगला भैया.
आणि पुन्हा मारलेला चेंडू
आउट आहे. नाही नाही.
विखे.
अक्षय.
मळद संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षक लावून घ्यायचंय. बक्षीस आले माझ्याकडे, बक्षीस देखील घेऊन जा.
अक्षय.
धावसंख्या किती हो?
जातो रे मी आयुष.
बोरेगावचे सरपंच मयूर जाबा टोंबरे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलेले घेऊन जायचंय.
अक्षय नाश्ता मागतोय. अक्षय, अक्षय दोन्हीकडे घेतल्या माझ्याकडनं 500. अक्षय माझ्याकडनं.
सोन्याप्पा टोंबरे यांच्याकडून देखील 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे मळद संघासाठी.
अक्षय दोन्हीकडे घेतल्या 500.
मळद संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षक लावून घ्यायचं आहे. युनिक लवकरात लवकर आपल्या बॅट्समॅन पिच वरती उतरवायचे.
तुझ्यापेक्षा माझा भाऊ मोठा.
3 ओव्हर 80, रेकॉर्ड ब्रेक आजच्या मैदानातील.
ओमकार कसला दादा.
पहिला चेंडू, एक धाव. आणि पुन्हा एकदा कट केलेला चेंडू, एक धाव कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न, दोन धावा. तिसरीचा प्रयत्न, तीन धावा.
अर्णव बोला नाही घ्या चाललंय.
कुठे अर्णव?
बघ इकडे, बघ इकडे.
पुन्हा एकदा साऊंड ला मारलेला चेंडू. अमोलजी मेत्रे यांच्याकडून बक्षीस आले. प्रशासनातील 3 सिक्स आणलं, 500 रुपयाचं बक्षीस आहे. वाईट पद्धतीचा चेंडू, 3 सिक्स आणलं, 500 रुपये अमोल मेत्रे यांच्याकडून आलेलं आहे.
बक्षीस लय लेट लावलं. होय, तीच म्हणलं.
सुंदर पद्धतीने कॅच घेतला आणि विकेट घेतली. 500 रुपये खिशातच राहिलं.
बबन, ए बबन.
पंच, सामना सुरू ठेवायची वेळेची मर्यादा आहे.
बबन.
पहिल्याच बॉल मध्ये सिक्स आहे.
आणि पहिला चेंडू मारला, बघूया काय होतंय. विकेट. गजानन पाठक, 4 ते 5 जणांचं बक्षीस आलंय. एक शिक्षकांना 500 रुपयाचा.
यानंतरचा सामना आहे माळेगाव वर्सेस लासुर्णे. वाईट मध्ये चेंडू. यानंतरचा सामना आहे माळेगाव वर्सेस लासुर्णे. दोन्ही संघांनी तयारीत राहायचंय. माळेगाव वर्सेस लासुर्णे.
तुझे हे दोन त्याला काय ते दोन्ही कोण?
ती गप्प पडला असेल आता. स्वाम्या गप्प पडला असेल.
त्यांना काय गोडी मारायची.
स्वाम्याला होय? कारण तू आणणार होय. हम्म?
गाव टपलं.
त्यांना होय. लय उडतात ना.
आता नाही काय आज ते बिलकुल काय सुद्धा नाही, काय नाही गोट्याचं. गोट्या गेला आता बारामतीत राहिला.
पुण्याला होता ना.
आता गेला बारामतीत राहिला. काय नाही, आता तुमच्या ते लागला कामा धंद्याला.
काय आता पोरं बाळाचं माग आहे. जिकेचं झालं का नाही लग्न?
आजच्या मैदानातील रेकॉर्ड ब्रेक म्हणजे हा मळद संघ.
5-6 महिने झाले.
लव काय रे?
मळाद्वारा येऊन अनेकांची मन जिंकणारा संघ म्हणजे मळद संघ.
लव म्हणजे काय सांग?
लव म्हणजे प्रेमातनं लग्न केलं.
नाही.
यानंतरचा सामना आहे माळेगाव वर्सेस लासुर्णे.
तू कधी करणार?
मळद संघाचं विजयी संघाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
बोचा बधीर झाला.
किती?